त्याच्या संदर्भातून लोकांचा काय प्रतिसाद मिळत आहे आपल्याला?
लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये इथल्या धनदांडगे लोकांनी पैशावरलं राजकारण या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. निवडणुकीमध्ये पैसे द्यायचे आणि निवडून यायचं, पण लोकांच्या प्रश्नाच्या बाबतीत ते कुठलीही दखल घेत नाहीत. त्यामुळं मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या मतदारसंघामध्ये गेल्या सत्तावीस तारखेपासून चरणस्पर्शी यात्रेला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. मी उमेदवार म्हणून प्रत्येकाच्या गावात नाही तर प्रत्येकाच्या घरात जाऊन प्रत्येकाशी संवाद साधून त्या ठिकाणी त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या समस्या आणि त्यांचा आशीर्वाद त्यांच्या चरणाला स्पर्श करून मी या ठिकाणी घेत आहे.
आपण वंचितचे पुढचं कोण आव्हान आहे आपल्याला?
मला वाटतं या मतदारसंघामध्ये आता कोणाचंही मला आव्हान नाही. इथला ओबीसी समाज बांधव असेल, इथला एस सी समाज बांधव असेल, इथला एस टी समाज बांधव असेल, सर्व जाती धर्माचे माणसं हे माझ्या पाठीमागं या ठिकाणी आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये मी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वाडी तांड्यावर पोहोचलेला कार्यकर्ता आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखाला या ठिकाणी धावून गेलेला कार्यकर्ता आहे. त्यामुळं मला तरी सध्या कोणाचंही आव्हान माझ्यापुढे नाही. वंचित बहुजन आघाडीला या मतदारसंघातून नक्कीच यश मिळणार आहे आणि इथला संपूर्ण समाज ओबीसीचा भक्कम पाठिंबा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी आहे.
आपले सहकारी चंद्रसेन पाटील यांनी आपल्याला उमेदवारीची जाहीर होण्याच्या अगोदर आपल्यासोबत काम करू असं आश्वासन दिलं होतं आणि त्यांचं नंतर वेगळं रूप आपल्याला दिसत आहे. काय सांगू शकता याच्यावर?
खरं तर इथल्या सगळ्या ओबीसीच्या संघटनांनी, इथल्या ओबीसीच्या जनतेने अनेक बैठका घेतल्या आणि त्या बैठकीमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसीचं आरक्षण वाचवण्याची भूमिका घेतली. त्यामुळं कुठल्याही पक्षाला पाठिंबा न देता इथल्या संपूर्ण ओबीसी समाजानं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभा राहण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलं होतं. तशा बैठकामधून ठरावही पास करण्यात आले आलेले होते आणि लोकसभेच्या नंतर या मतदारसंघामध्ये ओबीसीची लाट निर्माण झाली. मग त्यामध्ये आदरणीय डॉक्टर संजय पवार सर, जिल्हा परिषदेचे सदस्य चंद्रसेन पाटील, डॉक्टर राम केंद्रे आणि मी, आम्ही चौघजणं वंचित बहुजन आघाडीकडे तिकिटासाठी मागणी केली होती आणि आम्ही चौघांनी निर्णय घेतला होता. सगळा अधिकार आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना दिला होता की बाळासाहेब ज्या उमेदवाराला तिकीट देतील त्यांचा बाकीच्या उमेदवारांनी त्यांचा प्रचार करावा असा आमचा निर्णय झालेला होता. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी पक्षनिरीक्षक सर्वजित बनसोडे यांनाही या ठिकाणी आमचा विचार, ओबीसीच्या लोकांचा विचार ऐकण्यासाठी पाठवलं होतं. त्या दिवशी सुद्धा सगळ्या उमेदवारांनी बाळासाहेब जो निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्य राहील आणि सर्व अधिकार बाळासाहेब आंबेडकरांना दिले होते. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यावर विश्वास टाकून या ठिकाणी मला उमेदवारी दिलेली आहे. मला आशा आहे की दिलेला शब्द बाकीचे सर्व उमेदवार पाळतील आणि ते वंचित बहुजन आघाडीच्या स्टेजवर येऊन या ठिकाणी प्रचार करतील.
त्यांचं म्हणणं असं आहे की पवार सर आणि चंद्रसेन पाटील यांच्यामध्येच तो बोलणं झालं होतं, शिवाभाऊ याच्यामध्ये सहभागी नव्हता या बोलण्यामध्ये, याच्याबद्दल अफवा आहे.
नाही, असं असं कुठेही नाही. हे जाहीरपणानं सगळ्या पब्लिकमध्ये झालेलं आहे. यवना पक्षाचे पक्षनिरीक्षक होते, त्यांच्यासमोरही या घटना झालेल्या आहेत आणि जाहीरपणानं चंद्रसेन पाटलांनी तर बाळासाहेब आले होते माळाकोळीला, माळाकोळीच्या स्टेजवरून सांगितलं, साहेब कोमा कोणालाही उमेदवारी द्या आणि मी तुमच्या पाठीशी उभा राहील, असे आपल्याकडे व्हिडिओ आहेत. त्याच्यामुळं म्हणजे हे काही गुप्त दो दाराआड चर्चा झालेली नाही, ती उघडपणे झालेली आहे, सामूहिक चर्चा झालेली आहे, हजारो लोकांच्या समोर ह्या चर्चा झालेल्या आहेत. त्याच्यामुळं कोण काय म्हणत याला काही मतलब नाही आहे. बाळासाहेबांनी जो उमेदवार देईल त्याला त्याच्या पाठीमागे सर्वांनी उभा टाकायचा असा निर्णय झालेला आहे आणि हे सगळ्या ओबीसीच्या सगळ्या समाज बांधवांना माहीत आहे.
या ठिकाणी त्यांनी म्हणतात बाळासाहेब हे आमचे श्रद्धास्थान आहे आणि दुसरीकडे त्यांनी उमेदवारीची अपेक्षा अपक्षमधून निवडण्याची घोषणा केली आहे.
आता त्यांच्या निष्ठेबद्दल मी काही सांगू शकत नाही. बाळासाहेबाबद्दल जर निष्ठा असेल तर ते वंचित बहुजन आघाडीच्या स्टेजवर येऊन या ठिकाणी बाळासाहेबांचं काम करतील.
या ठिकाणी त्यांना जर उमेदवारी जाहीर झाली तर आपल्या मतामध्ये काही परिवर्तन होईल का?
वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं इथले सर्व ओबीसी समाज बांधव या ठिकाणी आहे. बाळासाहेबांना मानणारा सर्व आंबेडकरी समाज हा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत आहे. मला वाटते की बाकीच्या कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही अपक्षाला या मतदारसंघामधली जनता स्वीकारणार नाही. या जनतेनं, इथल्या जनतेनं, लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाच्या जनतेनं आता ठरवलेलं आहे की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला या ठिकाणी मतदान करायचं आहे. कारण वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा बाळासाहेबांचा उमेदवार नाही आणि बाळासाहेबांच्या उमेदवाराचे तीस हजार मतं या मतदारसंघामध्ये बाळासाहेबाच्या बी फॉर्म सोबत जोडलेली आहेत. पुढचे मतं हे या ठिकाणी बाकीच्या उमेदवाराला करा, पण कुठल्याही उमेदवाराकडे तीस हजार मताचा गट्टा नाही, तो वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराकडे आहे. त्यामुळं सगळ्यात जड उमेदवार हा वंचित बहुजन आघाडीच्या या मतदारसंघामध्ये राहणार, पण त्याच्यामुळे बाकीच्या कोणालाही या मतदारसंघामध्ये मला वाटते तेवढी काही जनता स्वीकारणार नाही.
या ठिकाणी अनेक आजी माजी भावी आमदार या ठिकाणी थांबले आहेत, त्यांना आपण कसं पुढे जाणार सामोरे?
आजी माजी भावी सगळ्याला जनतेनं बघितलेलं आहे. प्रत्येकाला या मतदारसंघामध्ये इथल्या जनतेनं संधी दिलेली आहे. ती चिखलीकर साहेबांना दिलेली आहे, ती धोंडगे साहेबाच्या घराण्याला दिलेली आहे, ती चव्हाण साहेबाच्या घराण्याला दिली आहे, गेल्या वेळेस आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांना दिलेली आहे. त्याच्यामुळं आता आम्ही विकास करू किंवा वेगळं काहीतरी या मतदारसंघामध्ये करू असं त्यांच्याकडं काही फॉर्म्युला नाही आहे. जन जनतेनं त्यांना पाच वर्ष आमदारकी देऊन प्रत्येकाला बघितलेलं आहे. या मतदारसंघाचा किती विकास झाला हे लोकांना बघलं. आता वेगळं काही ते जनतेसमोर जाऊन सांगण्याचं मला वाटते त्याच्यामध्ये काही अर्थ राहणार नाही. यावेळेस नवीन चेहरा, नवीन उमेदवार आणि नवीन विकास या दृष्टीने या मतदारसंघामधली जनता आहे आणि या मतदारसंघामध्ये आता लोकांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं उभा टाकायचं ठरवलं आहे. या मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार मताधिक्यानं या ठिकाणी निवडून येणार आहे.
आता पूर्ण बौद्ध समाज, ओबीसी समाज, मातंग समाज यांना, नवतरुणांना आपण आता या विधानसभेसाठी अ, काय सूचना देणार?
मी सर्व इथल्या आंबेडकरवादी विचाराच्या कार्यकर्त्यांना, इथल्या जनतेला, इथल्या ओबीसी समाज बांधवांना, इथल्या एस टी समाज बांधवांना, इथल्या समस्त बहुजन समाजाला अशी विनंती करतो की ही निवडणूक आपल्या अस्तित्वाची निवडणूक आहे आणि ही अस्तित्वाची निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं सत्तर वर्ष वय झालेलं आहे. मला वाटते वंचित बहुजन आघाडीसाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे, कारण चोवीसची निवडणूक आमच्यासाठी करो या मरोची आहे. त्यामुळं सर्व आंबेडकरी जनतेनं, इथल्या ओबीसी समाज बांधवानं वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं उभा टाकायचं आहे. आपल्या मतामध्ये कुठलंही विभाजन होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी अशी विनंती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व समाज बांधवांना, सर्व माझ्या मतदार राजाला करतो आणि थांबतो. जय भीम, जय बसव, जय शिवराय, जय मल्हार.